Hello, welcome to my channel. हा dress मी ऑनलाईन बघितला होता आणि मला हा dress खूप आवडला होता, पण ना dress ची प्राईस खूप जास्त होती. मी जेव्हा बघितला होता सहा महिन्यापूर्वी तेव्हा सत्तावीसशे रुपये प्राईज होती आणि आत्ता या dress ची प्राईस आहे एकतीसशे नव्याण्णव रुपये, म्हणजे बत्तीसशे रुपये. कमी प्राईजमध्ये असता तर मी नक्कीच ऑर्डर केला असता, पण ही खूप जास्तच प्राईज होती. म्हणून मी जेव्हा हा dress बघितला ना तेव्हाच असं ठरवलं होतं की याच टाईपचा dress शिवायचा, अगदी कलर वेगळा असेल तरी पण चालेल. आणि हे सॅटिनचं fabric ऑलरेडीच होतं माझ्याकडे, मी एक वर्षापूर्वी मागवलेलं होतं. मला dress शिवायचा होता. मी dress शिवण्याचा ट्राय केला पण सॅटिनच्या fabric चा तसा dress जमला नाही, म्हणून मी तो तसाच सोडून दिला. मग मी उरलेल्या fabric चा उपयोग या dress साठी केला आणि इनरसाठी मी सॅटिनच्या fabric चा उपयोग केला. त्यासाठी मला सव्वा दोन मीटर fabric लागलं. आणि हे ऑर्गेन्झा fabric मी मार्केटमधून घेतलं होतं एका लोकल शॉपमधून. तर एक्झॅक्ट कलर मला भेटला नाही, मग मी हा कलर घेतला होता. या dress साठी मला ऑर्गेन्झा fabric अडीच मीटर लागलं. दोन्ही fabric वर मी मापं टाकून कटिंग करून घेतली आणि इनर मी सॅटिनच्या fabric चा आपण जसा अम्ब्रेला स्लीवलेस टॉप बनवतो तसा बनवून घेतला, फक्त घेर कमी ठेवला त्याला. आणि इथे ना फ्रंट साईडची डिझाईन एकाची खाली बाजू झाली होती आणि एकाची वरती झाली होती. मला खूप टेन्शन आलं होतं कसं वाटेल, पण शिवल्यानंतर छान वाटत होतं, एवढं काही समजत नव्हतं. हा dress शिवताना मला सगळ्यात जास्त वेळ कॉलरला लागला, कारण शर्ट कॉलर मी या अगोदर कधीही ट्राय केलेली नव्हती. आज पहिल्यांदाच ट्राय केली शर्ट कॉलर आणि शर्टची बघून ती कशी शिवलेली आहे त्यानुसार बनवली मी आणि परफेक्ट जमली होती. आणि हा dress घालण्याची मला एवढी एक्साइटमेंट होती ना की मी जेवढा जेवढा शिवायचा होईल तेवढा तेवढा अंगावर टाकून बघत होते कसा दिसतोय ते. dress शिवून पूर्ण झाला आणि फक्त बटन लावायचे राहिले होते, तर मी बटन लावायला घेतले. बटन पण मला एक्झॅक्ट सेम कलरचे भेटले होते. प्रत्येक बटनमध्ये तीन सेंटीमीटर अंतर ठेवून लावले होते हे बटन मी.
आणि असा झाला होता संपूर्ण dress. तर इथे मी प्रेस नाही केलेली dress ला म्हणून असा दिसतोय. नंतर मी प्रेस केली घालायच्या अगोदर तर एकदम व्यवस्थित शाईन आली होती dress ला. या dress साठी मला सॅटिनचं fabric सव्वा दोन मीटर लागलं आणि हे fabric ऐंशी रुपये मीटर होतं, तर त्याच्यासाठी मला दोनशे रुपये लागले. आणि ऑर्गेन्झा fabric अडीच मीटर होतं, ते पण ऐंशी रुपये मीटर होतं, तर त्याच्यासाठी मला दोनशे चाळीस रुपये लागले. आणि बाकीचा थोडा इतर खर्च म्हणजे पाचशेच्या आत माझा हा dress शिवून झाला. dress चा कलर उजेडामध्ये वेगळा आणि कमी लाईटमध्ये वेगळा येत होता आणि संपूर्ण लुक असा होता dress चा. उरलेल्या ऑर्गेन्झा फॅब्रिकचा मी हेअर बो बनवला होता आणि तो पण खूप छान वाटत होता या dress वर. dress कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.